नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण पाहिलं की laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहिलं की काजल ही मनातील सर्व भावना व्यक्त करण्यासाठी व डान्स करण्यासाठी स्टेजवरती आलेली असते आणि सोहमला ती अगदी मनापासून बोलत असते, माझ्याशी बोल ना, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, इकडे लक्ष दे ना, असा तिचा कंटिन्यू प्रयत्न असतो. परंतु सोहम मात्र तिच्याकडे बघत देखील नाही. परंतु तो देखील थोडासा सेटल झालेला असतो आणि तो तिचं ऐकून घेणार असतो. आणि आता काजल मात्र मनातील सर्व काही ज्या भावना आहेत त्या कन्फेस करणार असते, यासाठी तिने डोळे मिटलेले असतात. इतक्यात अनामिका स्टेजवरती येते आणि काजल आणि सोहम या दोघांचा हात सोडून घेते. सोहमचा हात ती तिच्या हातामध्ये घेते. याचं दुःख काजलला खूप होतं. काजल खूप हर्ट झालेली असते. मनातून खूप वाईटही तिला वाटलेलं असतं की मी आत्ताच कुठे माझ्या सर्व फिलिंग्ज आहेत त्या सोहमला सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि ही अनामिकामध्ये आली आणि सोहमला काजलपासून दूर केलं तिने व स्टेजवरून तिला हटवण्याचा प्रयत्न तिने केला. ज्या स्क्वेअरवरती उभे राहून सोहम आणि काजल डान्स करत असतात त्याच कागदावरती, एका छोट्याशा कागदावरती तो उभा राहून आता हे दोघं डान्स करणार असतात. हे पाहून काजल खूप रडत असते. मनोमन तिला खूप हर्ट झालेलं असतं आणि शॉर्ट हा तिचा इन्सल्ट देखील असतो. तरी देखील काजल मोठ्या अंतकरणाने टाळ्या वाजवून स्टेजवरून खाली येते. सोहम देखील तिच्याकडे मागे चोरट्या नजरेने पाहत असतो. त्याला देखील हे आवडलेलं नसतं, कारण तो देखील काजल काय बोलणार आहे हे अगदी आतुरतेने वाट पाहत असतो. काजल इकडे निघून आल्यानंतर सोहम देखील फक्त मागे वळून देखील तिचाच विचार करत असतो आणि हे सर्व कलाने मागे राहून सर्व पाहिलेलं असतं. कलाला घडलेला सर्व प्रकार इन शॉर्ट थोडाफार समजलेला असतो. कलाला समजलेलं असतं की सोहम आणि काजल यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं आहे. कला डायरेक्टली येऊन काजलला म्हणते की अगं काजल, काय चाललं आहे तुझं आणि सोहमचं? यानंतर हे ऐकून काजलला धक्काच बसतो. काजल म्हणते अगं काही नाही, आमच्यात सर्व काही ठीक आहे. कला म्हणते त्या दिवशी पण तू रडत होतीस आणि खोटं कारण दिलंस की पक्याचं आणि माझं भांडणं झालं. मला खरं खरं सांग, सोहम आणि तुमच्यामध्ये काही मेजर प्रॉब्लेम आहेत का? मेजर इश्यूज आहेत का? वेळच्या वेळी सॉल्व करायला हवेत. काही भांडण वगैरे झालं आहे का तुमचं? कारण तुम्ही जितकं सिरियस स्टेजवरती बोलत होता ना आणि ऑलरेडी नेहमीसारखं तुम्ही दोघं बोलत नाही आहात, एकमेकांच्या समोर देखील येत नाही आहात, त्यामुळे मला तुझी काळजी वाटते. खरंच काही असेल तर मला सांग, असं कला तिला अगदी बहिणीच्या नात्याने पोटतिडकीने तिला विचारत असते. परंतु काजल इथे देखील सारवासारव करते आणि म्हणते नाही अगं ताई, सर्व काही ओके आहे, नॉर्मल आहे, आपण एकदम मस्त आहे, असं तिच्या टपोरी स्टाईलमध्ये ती तिला म्हणते. पुढे ती म्हणते की आमच्यामध्ये सर्व काही व्यवस्थित आहे, भांडण वगैरे नाही अगं, आम्ही असंच आहे, असं ती कलाला म्हणत असते. परंतु कला देखील खूप स्मार्ट असते, तिला थोडीफार भुनक लागलेली असते. ती म्हणते काजल तर नॉर्मल आहे, मग सोहम का असा वागतोय? काजलच्या वागण्याचा अर्थ तिला समजलेला असतो. म्हणते गुंड्या, गुंड्याने मला सांगितलं असतं, मग सोहम का असा वागतो, एकटा एकटा बसतोय मनात एक, असं ती विचार करत असते. आणि रोहिणी सरोजला भडकवते, म्हणते बघ ह्या दोघींचं काय चाललं आहे, आपलं घर फोडण्याचा या प्रयत्न करत आहेत, असं नेहमीप्रमाणे रोहिणी सरोजला भडकवून देत असते. आणि सरोज देखील डोळे मोठे करून त्या दोघींकडे बघत असते आणि इथे येऊन म्हणते की मी सरोज चांदेकर आहे कला, खरे तुझ्यामुळे जर माझ्या घरातील कोणत्याही व्यक्तीला त्रास झाला ना तो मी सहन